एका भावानं कमेंट केली की दादा माझ्याकडे पासपोर्ट आहे आणि आम्हाला कोणी मार्गदर्शन करत नाही आहे. तर भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुम्हाला मार्गदर्शन करणारा. मला जेवढी माहिती आहे, मी तुम्हाला पासपोर्ट आहे ना, मग काय करायचं मी तुम्हाला सांगतो पुढे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे काय माहिती आहे का, तर मनोबल वाढेल ना व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही कमेंट करता ना, तर मग मला असं वाटतं की जर मी तुम्हाला म्हणतो ना की तुम्ही दुबईला कामाला या, तर मग माझं कर्तव्य आहे ना तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचं. मग त्याची काळजी तुम्ही करू नका. तुम्ही फक्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करतो. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर काय तुमच्याकडे पासपोर्ट, ओके पासपोर्ट आहे, I T I diploma केलाय का? नाही ना, काही काही टेन्शन नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. I T I diploma नाही ना तुमच्याकडे, काहीही टेन्शन नका घेऊ. कारण की माझ्याकडे पण I T I diploma नाही आहे, मी सातवी शिकलेलो आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचं शिक्षण आहे नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. लिहिता वाचता येतं नाही येत ना, चालेल, काही टेन्शन नाही आहे. काय काम येतं? वायरमॅन, इलेक्ट्रिशियनचं, प्लंबरचं, एसीचं, कुठलं काय काम येतं तुम्हाला? एम ए पीचं काम येतं, काय काम येतं? जे काही काम येत असेल ना ते काम तुम्हाला माहिती आहे, त्याच्याबद्दल तर थोडंसं तरी माहिती असेल की काम कसं असतं. जसं इलेक्ट्रिकलमध्ये काय असतं, इलेक्ट्रिकलचे फेज किती असतात, न्यूट्रलचा कलर कुठला असतो, प्लंबरमध्ये माहिती आहे ना, मी प्लंबरच आहे, प्लंबरचे पाईप माहिती आहेत ना, डब्ल्यू सीचा पाईप माहिती आहे, पाणीचा इनलेटचा पाईप माहिती आहे कुठला आहे, U P V C, C P V C, P P R pipe असं माहिती आहे. ए सीचं काम करत असेल तर कंप्रेसरबद्दल माहिती असेल ना, कंप्रेसर कसं चालू होतो, कुठल्या कंप्रेसरमध्ये कुठला गॅस लागतो, एवढं माहिती आहे. पेंटर जरी असेल, पेंटरला माहिती आहे ना, बरं काम माहिती आहे ना, थोडं थोडं, पूर्ण नसलं माहिती काही टेन्शन नाही आहे, काहीही टेन्शन नाही. इथं येऊन शिका, थोडं तरी काम काम माहिती असलं ना तिथं इकडे येऊन शिकता तर तुम्हाला. हा तर मग पासपोर्ट घ्यायचा, काही पेपर नाही ना, फक्त पासपोर्ट आहे ना तुमच्याकडे, पासपोर्ट घ्या, सी व्ही बनवा, त्याला म्हणलं जातं बायोडेटा, त्याच्यावर लिहा तुमचं काम, तुमचं नाव, तुमचा पासपोर्ट नंबर, कधीपासून काम करता वगैरे वगैरे, जे तुम्हाला डिटेल आहे तुमची ती लिहायची. आता ते मोबाईलवरती पण तुम्हाला बनवता येईल. त्याच्यानंतर काय करायचं माहिती आहे का, सलमान खानचं घर माहिती आहे तुम्हाला कुठे आहे? बँड स्टँडला त्याचं घर आहे ना, त्याच्या घराच्या पाठीमागच एक इन्स्टिट्यूट आहे, त्याचं नाव आहे फादर अँगल. त्याचं घर आहे ना, त्याच्या घराच्या पाठीमागं जायचं, तिथे एक चर्च आहे, तिथे फादर अँगल नावाची एक संस्था आहे, ते काम करते. पासपोर्ट घ्या तुमचा आणि तिथे जायचं. पैसे किती घेतात? जास्त नाही घेत, फक्त पाचशे ते सहाशे रुपये. तिथे जायचं, तिथे सांगायचं जे काही तुम्हाला काम येत असेल, जे काही मिस्त्रीचं, तिथे जायचं, पासपोर्ट द्यायचा, सहाशे रुपये द्यायचे. एका तासाची क्लास आहे, एका तासामध्ये तुम्हाला शिकविणार, माहिती घेणार तुमच्याकडनं. वायराची वायरमॅन आहे तर त्याच्याबद्दल विचारणार, प्लंबर त्याच्याबद्दल विचारणार, वेल्डिंग आहे तो त्याच्याबद्दल विचारणार, फोर जी थ्री जी. तिथं काय माहिती आहे का, अजून एक सांगतो आतली बात, कारण की मी लपवत नाही काय तुमच्यामध्ये, काही लपवत नाहीये. तुम्हाला इंटरेस्ट नाही येण्याचा, मला पण इंटरेस्ट आहे तुम्हाला इथे बोलवण्याचा. मला तर खूप मला खूप बरं वाटतं की म्हणजे माझा marathi manus म्हणजे थोडा इंटरेस्ट घेतोय माझा व्हिडिओ बघून, म्हणजे त्याला वाटतं की मी पण बाहेरच्या देशात येऊन काम करू. इथं इथं यायचं ना प्रोसेस लय सिम्पल आहे, म्हणजे मी तुम्हाला माझ्या गावच्या भाषेमध्ये ना एकदम समजून सांगितलेलं आहे भरपूर व्हिडिओमध्ये. आता तुम्ही गेले तिथे, फादर अँगल नावाच्या संस्थामध्ये गेले, तिथे जाऊन इंटरव्ह्यू द्यायचं किंवा तिथं काम करून दाखवायचं. टेन्शन घ्यायचं नाही आहे. तिथे सगळे marathi माणूस आहेत, म्हणजे सगळे महाराष्ट्राचे माणसं तिथे कामाला आहेत. आपला माणूस काय आहे ना, थोडं त्याला जागावं लागतं, झोपलेला असतो ना, थोडं त्याला जागा करा की बाबा मी पहिल्यांदा जातोय, मला थोडी मदत करा, म्हणजे मला पास करा, मला पासचं सर्टिफिकेट द्या. पासचं सगळ्यालाच मिळतं. तिथं काय असतं ना, कॅटेगरी असते ए बी सी असं. म्हणजे तुम्हाला ए सर्टिफिकेट मिळालं म्हणजे तुम्हाला खूप काम माहिती आहे, म्हणजे असं. बी म्हणजे थोडं काम माहिती आहे, सी म्हणजे एकदम थोडं, असं ती कॅटेगरी आहे तिथे ए बी सीची. ठीक आहे. marathi माणूसच राहील तिथे इंटरव्ह्यू घेण्यासाठी, युपी बिहारचा राहणार नाही आहे. थोडं marathi माणसाला जागा करा, त्याला सांगा की दादा असं मी पहिल्यांदा जातोय सर, मला प्लीज हेल्प करा, मला पास करा, मी तिकडे चांगलं काम करीन, मला काम माहिती आहे, परंतु मी पहिल्यांदा इंटरव्ह्यू देतो किंवा पहिल्यांदा असं मी नर्वस होतोय, मला थोडी भीती वाटते कामाची, मला तुम्ही प्लीज पास करा. तिथे त्याला जागा करा. तो marathi माणूस जर जागा झाला तर तुम्हाला ए म्हणून लिहून देईल. ते सर्टिफिकेट घ्या, तुमची सी व्ही घ्या, तुमचा पासपोर्ट घ्या. एक व्हिडिओ मी बनवलेला ना ऑफिसच्या बद्दल, तुम्हाला सांगितलेलं आहे, दहा पंधरा ऑफिसच्या नावं सांगितले चांगले चांगले. ते ऑफिसमध्ये जावा, तीन ऑफिसमध्ये फिरा, मला हे काम माहिती आहे, तुमच्याकडे काम आहे का, मी फ्रेशर आहे. परंतु फ्रेशरला काम मिळत मिळत नाही असे मला लोक सांगतात, परंतु फ्रेशरला काम मिळतं. लय मोठा एकशे वीस माणसं फ्रेशर आलेत माझ्या कंपनीमध्ये, एकशे वीस लोक एकदम फ्रेशर. त्या I T I I T I diploma जरी नसला तुम्हाला त्या A B C D test सर्टिफिकेटवरती तुम्हाला काम मिळतं. एकदम युपी बिहारचे लोक मुंबईला येतात ते सर्टिफिकेट काढण्यासाठी. मी पण तेच केलं, मी पण ते फादर अँगल नावाचं सर्टिफिकेट आणलेलं आणि त्याच्यावरतीच मी दुबईला आलेलो आहे. माझ्याकडे काय I T I diploma काही नाही ना, मी दहावी पास आहे, मी फक्त सहावी शिकलेलो आहे आणि माझ्याकडे फक्त पासपोर्ट होतो. ऑफिसवाला म्हणला ना फ्रेशर नाही पाहिजे, तर का फ्रेशर नाही पाहिजे, इंटरव्ह्यू आम्ही द्यायला तयार आहोत, आम्ही इंटरव्ह्यू देऊ म्हणायचं त्याला. फ्रेशर म्हणजे ते लोक असे नाटक करतात, कारण की जास्त लोक आलेत ना, मग ते लोक म्हणजे जास्त आले ना, जास्त पब्लिक, तर त्यांना कमी करण्यासाठी अशी एक ती आट घालतात की फ्रेशर नाही पाहिजे, फक्त रिटर्नर पाहिजे. इथं आल्यावरती काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. इथे चांगले माणसं पण आहेत, थोडे ख-, वाईट माणसं पण तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला जर माझी ही माहिती आवडली असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. आणि तुम्हाला काही मध्ये म-, मदत हवी असली तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा किंवा इंस्टाग्रामला फॉलो करा, कमेंटमध्ये सांगा. ज्यांना ज्यांना माझा नंबर हवा मी त्यांना माझा नंबर देतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं भावांनो, इथंच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.